आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जागतिक दिव्यांग दिवस उल्हासनगरमध्ये उत्साहात साजरा. दिव्यांग बांधवांना पालिकेकडून मोफत प्रवास ओळखपत्र वाटप. उल्हासनगर. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून 3 डिसेंबर 2025 रोजी उल्हासनगर शहरात दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या वतीने हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
तुम्ही तुमच्या मुलीला सर्व काही दिलं असेल, भरपूर प्रेम केलं असेल, पण तिची नजर वाचायला चुकलात.
बाबा, तुम्ही तुमच्या लाडक्या ताराची नजर वाचायला चुकलात.
भेद पाषाणाला, भेद स्वराज्याचा, जातीसाठी नव्हे मातीसाठी. उठ तरुणा, जागा हो, नव स्वराज्याचा धागा हो.
या सायकिक मुलाला मुलगी देण्यापेक्षा मुलीच्या गळ्यात धोंडा बांधून विहिरीत ढकलून देऊ तिला आम्ही.
यावेळी उल्हासनगर महानगरपालिकेच्या सहकार्याने अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना पालिका ओळखपत्रांचे वाटप करण्यात आले. या ओळखपत्रांमुळे दिव्यांग बांधवांना महापालिकेच्या परिवहन बसेसमधून मोफत प्रवास करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे.
दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या प्रस्तावाला हाक देत महानगरपालिका यांनी आज दिव्यांग दिनानिमित्त एक छोटासा कार्यक्रम घेतला आणि त्यामध्ये हे प्रवासीसाठी जे सवलत कार्ड आहे ते या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. तर याचा जो फायदा आहे की उल्हासनगर महानगरपालिकेकडून सेवा आहे, तर त्या सेवेसाठी जो प्रवास करतो आपण तो हा फ्री असणार आहे. तर दिव्यांगासाठी कोणताही एक पैसा न घेता प्रवास करू शकतो, फक्त उल्हासनगर महानगरपालिका जे आहे त्यांच्या हद्दीतल्या बसेससाठी.
दिव्यांग आधार सेवा संस्थेने गेली 1.5 वर्ष यासाठी पाठपुरावा केला होता, ज्याला आता यश मिळाले आहे. या ओळखपत्र वाटपामुळे शहरातील नोंदणीकृत दिव्यांग बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. मागणी पूर्ण केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष सचिन सावंत यांनी महापालिकेचे आभार मानले. यावेळी सोहम फाउंडेशनचे राजेंद्र देठे सर यांच्या माध्यमातून संस्थेच्या सभासदांना भेटवस्तूंचेही वाटप करण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिव्यांग आधार सेवा संस्थेचे अध्यक्ष सचिन सावंत, सचिव छाया सावंत आणि त्यांचे सहकारी इंदुताई जाधव, अर्चनाताई चव्हाण, जितेंद्र गायकवाड, गजानन तोरसकर, चंद्रभान बागुल तसेच शशिकुमार इंगळे यांचा मोलाचा सहभाग लाभला. जनहित न्यूज महाराष्ट्राचे संपादक मित्र आणि मार्गदर्शक म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. उपस्थित सर्व दिव्यांग बांधवांचे संस्थेच्या वतीने आभार मानण्यात आले आणि जागतिक दिव्यांग दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आधार संस्थेमार्फत आतापर्यंत दिव्यांग बांधवांना 250 जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना उल्हासनगर महानगरपालिकेकडनं एक ओळखपत्र मिळालेले आहे. त्या ओळखपत्राचे इतके इम्पॉर्टन्स आहेत की जेणेकरून त्या दिव्यांग बांधवांना कुठेही प्रवासामध्ये किंवा इतर काही गोष्टींमध्ये काही किंवा काही योजनांमध्ये त्यांना नक्कीच त्यांचा उपयोग होईल. आणि आत्तापर्यंत आम्ही आधार संस्थेमार्फत खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आम्ही 1,500च्या वरती आम्ही शैक्षणिक बॅग वाटले, जेणेकरून त्याच्यामध्ये स्टेशनरी होत्या. आणि अशाच विविध योजनामार्फत आम्ही इलेक्ट्रिक बाईक वाटल्या, ज्या 32 इलेक्ट्रिक बाईक आम्ही दिव्यांग बांधवांना दिलेल्या आहेत. आणि अजूनही आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. एक बाईकची किंमत 1,18,000 आहे, पण त्या बाईक घेण्यासाठी आम्हाला खूप सारे प्रयत्न करावे लागले. CSRच्या माध्यमातून आम्ही ते प्रयत्न सफल केलेले आहेत. इतरही काही गोष्टींची जर मदत लागली तर आम्ही नक्कीच मदत करू.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त महानगरपालिकेने 2500च्या जवळपास अपंगांना असे हे ID card वाटप केलेले आहेत, ज्याच्यामध्ये महापालिकेला आपण मागच्या वर्षी मागणी केली होती की अपंगांना परिवहन खात्यामार्फत ज्या बसेस चालतात त्याच्यामध्ये अपंगांना पूर्णतः मोफत प्रवास मिळावा. आणि आजपासून म्हणजे ह्या जे ID card वाटले गेले त्याच्यामध्ये आजपासून अपंगांना पूर्णपणे मोफत प्रवास मिळणार आहे. त्यानंतर आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून काही 250-275 लोकांचे ID card घेऊन आलेलो आहे. ते आज आपण देठे सरांच्या माध्यमातून इथे वाटप केले. आणि त्याच मध्ये आपले जे सोहम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र देठे सर आहेत, त्यांना मी विनंती केली होती की आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आपण प्रत्येक अपंगाच्या चेहऱ्यावरती आनंद द्यावा, याकरिता आपण आपल्या परीने मदत करावी. आज त्यांनी सुद्धा त्यांच्यामार्फत भेटवस्तू आणलेली आहे आणि ह्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार व्यक्त करेल की त्यांनी जवळजवळ 4-5 वर्षापासून माझ्या सोबतीला आहेत आणि ज्या ज्या मी त्यांना मागण्या केल्या त्यांनी होतील तेवढ्या पूर्ण केलेल्या आहेत. त्यांच्यामार्फत आपल्या संस्थेच्या लोकांना लाईटीवाल्या गाड्या, इलेक्ट्रिक बाईक पण मिळाल्या आहेत, त्याच्यानंतर व्हीलचेअर मिळाले आहेत. जे शिक्षण घेतात पोरं त्यांना दप्तर, वह्या, पुस्तकं, बॅगा ह्या सगळ्या भेटलेल्या आहेत, छत्र्या भेटलेल्या आहेत, राशन दिवसा देखील त्यांनी वाटप केलेलं आहे. तर त्याबद्दल मी त्यांचा पहिल्यांदा चांगल्या प्रकारे त्यांचा मी आभार व्यक्त करेल आणि ह्याच्या पुढे पण त्यांनी असंच मला सहकार्य करावे. आणि आमच्या हरिहलट काका आहेत, ते पण माझ्या सदैव पाठीमागे असतात. आणि आमची ही जी टीम आहे, कितीही काही जरी झालं तरी एकमेकांना रुसवा फुगवा करतात, पण माझ्या सोबतीला राहतात. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.